ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
स्मार्ट कार्ड व पावती देण्याची तरतूद करा, महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेचे सहाय्यक कामगार आयुक्तांना निवेदन. महाराष्ट्र कामगार सेना प्रणित महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या वतीनं सहाय्यक कामगार आयुक्त इचलकरंजी यांना बांधकाम कामगारांच्या विविध मागणीचं निवेदन शिष्टमंडळाच्या वतीनं देण्यात आलं.
सदर निवेदनामध्ये बांधकाम कामगारांची बंद असलेली स्मार्ट कार्ड व पावती देण्यास चालू करावे, तसेच नवीन नोंदणीचे व रेग्युलरचे अर्ज ऑनलाईन केल्यानंतर लवकरात लवकर तारीख मिळावी, तसेच विविध लाभाचे व शिष्यवृत्तीचे पेंडिंग अर्ज ताबडतोब निकाली काढण्यात यावं, या व इतर मागणींचं निवेदन सहाय्यक कामगार आयुक्त भोईटे मॅडम यांना देण्यात आलं. निवेदन देतेवेळी संस्थापक अध्यक्ष राजेंद्र निकम, जिल्हा अध्यक्ष केप्पाण्णा हलगेकर, जिल्हा उपाध्यक्ष इम्तियाज शेख, तालुका अध्यक्ष मेहबूब गौंडी, शहर अध्यक्ष वाहिद कातनकर, कुरुंदवाड गावाध्यक्ष जहीर मोमीन, सलीम शेख, महिला आघाडीच्या जिल्हा अध्यक्ष बेगम नदाफ, जिल्हा उपाध्यक्ष सलमा शेख, तालुका अध्यक्ष पूजा पवार, तालुका उपाध्यक्ष शाहीन खानापुरे, शहर अध्यक्ष सुवर्णा शिंदे, शहर उपाध्यक्ष प्रियांका पाटील इत्यादी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कामगार आयुक्त भोईटे यांनी निवेदन स्वीकारून लवकरात लवकर स्मार्ट कार्ड व पावती देण्याची तरतूद करू व इतर बांधकाम कामगारांची प्रलंबित कामे ताबडतोब निकाली काढू असं आश्वासन शिष्टमंडळास दिलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी संतोष पाटील, इचलकरंजी.